नमस्कार, सुस्वागतम, welcome सगळ्यांना माझ्या मकर संक्रांतीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आज मी निघाले आहे चर्चगेटला. तर चर्चगेटला मी का निघाली तुम्हाला सांगते. माझी आज कोर्टची तारीख आहे, त्याच्यामुळे मी थांबली मुंबईला. आता मी गेली असते गावी. आणि माझ्याकडे थोडासा मसाला पण आहे, हळद, मिरची पावडर हे सगळं आहे. तर तुम्हाला घ्यायचं असेल तर नक्की मला कॉन्टॅक्ट करा. आणि मला मी तिथंच असेल, म्हणजे सेशन कोर्ट जवळच असेल, हायकोर्टच्या जवळच असेल, तिथंच आसपास असेल मी. पण मला माहीत नाही म्हणजे मी कुठं थांबणार ते मला माहीत नाही. पण माझा बिझनेस नंबरवर मला तुम्ही कॉन्टॅक्ट करा, व्हॉट्सअप मेसेज करा. फोन लागत नाही, व्हॉट्सअप मेसेज करा, म्हणजे तुमचा मेसेज माझ्यापर्यंत पोचेल, मी तुम्हाला कॉन्टॅक्ट करेन एकदम. ठीक आहे. तर बघा, ज्याला कोणाला घ्यायचं असेल तर नक्की कॉन्टॅक्ट करा, ज्याला नसेल घ्यायचं तर नका घेऊ, असं काही प्रॉब्लेम नाही मला. पण आता कसं आहे, माझं कसं इकडं तिकडं जाणं असतं, तर मी संगती घेऊन जाते आपलं मसाला बिसाला. कोण ना कोण भेटतं मला रस्त्याने, तर त्यांना ती लोकं घेतात. तर आता झालं, थोडंसं राहिलं आहे मसाला, हे संपलं. आज माझी तारीख आहे आणि त्याच्यासाठी मी चर्चगेटला चालली. आणि बघायला गेलं ना तर मी खूप मुंबईमध्ये मी इकडं तिकडं इकडं तिकडं खूप मी फिरली, तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे. आणि सुखाचा कोणताही बिझनेस सुखाचा नाही भावांनो, कारण माणूस थकतो. कितीही माणूस हुशार असो, किती असो, काय असो, पण शेवटी माणूस थकतो. थकतो का नाही सांगा. मग आज मी किती ग लोकांच्या घरोघरी जाऊन मसाला दिला, विचार करा. आता मला किती काम आहे, मला अजून मला खूप काम आहे. मला म्हणजे बघायला गेलं काय काय सांगू शकत नाही मी लाईव्हवर, म्हणजे व्हिडिओवर. पण मला ना तुम्हाला खूप काय सरप्राईज पण द्यायचं आहे, असं नाही की नाही द्यायचं. आणि खूप आपलं म्हणजे तुमच्या आशीर्वादाने, स्वामींच्या कृपेने, सगळ्यांच्या कृपेने आपलं चांगलं आहे आणि अजून चांगलं होऊन द्या, हेच स्वामींच्या चरणी माझी प्रार्थना. ज्याने कोणी मला चॅनल सबस्क्राईब केलं आहे, लाईक केलं आहे, त्यांचं पण स्वामी चांगलं कल्याण करताना. तुम्ही स्वामींचं जप करत जावा, उठल्याबरोबर एकशे आठ वेळा म्हणत जावा, झोपताना पण एकशे आठ वेळा बोला. जर सकाळ तुम्हाला टाईम नसेल तर एकवीस वेळा तुम्ही जप करा स्वामींचं. स्वामींना जो तुम्ही मागचाल ते स्वामी तुम्हाला देतात. अशक्य हे शक्य करते ना स्वामी, बरोबर आहे का नाही? तर चला, आता आपलं काम आहे आज मोठं काम आहे आपलं, ते पण आपलं काम होऊन जाईल. आणि तुम्हीसुद्धा सगळ्यांनी मला भेटा. चर्चगेट, दादर, बांद्रा, मी बांद्र्याला पण जाणार आहे. मला बांद्र्याला पण एका जागेवर जायचं आहे, स्टेशनच्या बाजूलाच आहे. तर बरं झालं लक्षात आलं, माझ्या लक्षात येत नाही कधी कधी. <laughs> तर आणि मला इथं पण जायचं आहे, चार बंगल्याला पण जायचं, पण चार बंगल्याला आता मी उद्या पण जाऊ शकते, कारण जवळजवळच आहे सगळं. अंधेरी पण तुम्हाला मी चर्चगेट, दादर बिदर ह्या सगळ्या लाईनला मी तुम्हाला भेटू शकते. तुम्ही मला कॉन्टॅक्ट करा, माझा बिझनेस नंबर मी कमेंट बॉक्समध्ये टाकते, त्याच्यावर तुम्ही हे करा, मेसेज करा व्हॉट्सअप. ठीक आहे, बाय बाय. आता मला निघायचं आहे, कारण खूप लांब जायचं आहे मला, मला तिथं पोचायचं आहे. मी तिथं जाणार आहे बरोबर, तिथं मी अकरा वाजता, साडे अकरा वाजता मी फ्री होईल. त्याच्यानंतर तुम्ही मला कॉल करू शकता, त्याच्या आत पण मला कॉल करू शकता. जर तुम्ही जवळपास असाल तर तुम्ही कॉल करू शकता, मी ट्रेनमधून खाली उतरून तुम्हाला देणे एकदम. ठीक आहे, चला बाय. नक्की घ्यायचा आणि मसाल्याची चव कशी आहे ते सांगायचं. आता बघा गा बघायला गेलं ना तो खोटं नाही बोलत, मी खूप मसाला विकला, खूप म्हणजे खूप मसाला विकला. काय लोकांनी व्हिडिओ काढले, काय लोकांनी व्हिडिओ नाही काढलं. आणि खूप म्हणजे खूप मला सगळ्यांनी प्रेम दिलं, घरापर्यंत बोलवून मला खूप प्रेम दिलं. मी तुमच्या मनापासून आभारी आहे. ठीक आहे, चला भावानो, जिंदगीचा काही भरोसा नाही, हसून खेळून राहावा. ठीक आहे. आणि सगळ्यांना मी पुन्हा एकदा बोलते, दिवा माझ्या हा मकर संक्रांतीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. तिळगुळ घ्या, गोड गोड बोला. ठीक आहे, तर आता मी पण चालली कोर्टमध्ये, आम्ही सगळ्यांना वाटणार तिळगुळ. ठीक आहे, चला मग बाय, भेटूया. आज मी खूप मिस करते गावाला. गावाच्या बायका खूप छान साड्या घालतात, खूप छान नटतात पटतात आणि खूप खूप छान छान करतात. तर मी हे नाही करू शकले, तुम्हाला शूट केलं असतं, तुम्हाला दाखवलं असतं, पण नाही करू शकली. ठीक आहे, कोई हरकत नाही, कोई बात नाही. ठीक आहे, बाय. लाईक करायला विसरू नका, कमेंट करायची हा, सगळ्यांनी कमेंट करायची, मी कमेंटची वाट बघते. ठीक आहे, बाय.